माझं नाव सलीम सय्यद तामा मी माझी सभापती परिवहन समिती महानगरपालिका तर आमचे नेते अजितदादा साहेब यांच्या उद्या लोग, ते पराड संघटनेचे काही लोक ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते त्याच्या बोर्डाला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले ते चुकीचे केले त्यांनी तसं करायचं नाही ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आहे व शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयेचं पॅकेज स्वतः जी दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले तर शेतकऱ्याचे लोक नाही आहे दादानी दादा स्वतः एक शेतकरी आहे दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज आहे विधानसभामध्ये तर आपण तुम्ही लोकांचे का पण रडस बोलते ते बोलू नका आम्हाला पण जबा नाही आम्ही पण का पण करू शकतो सगळं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही और ते आता कोण कोण बोलले ते आता तिला काय त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नका पत्रिका माहिती आहे शोधापुरती तुम्ही काय आहे आपण पण काय त्याला बघायचं आपण नंतर बोलायचं तुम्ही फक्त विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला नियोजन द्यायचं आहे का द्यायचं तुम्ही कैदी नाही करा लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही असं करायचं ते फालतू लोक करते आता आम्ही काय बोलायचं साहेब तुम्हाला माहीत आहे तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहीत आहे आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे मला कोणाला विरोध तुम्ही बोलताना मला बघायच्या तुम्ही काय आहे ते नंतर मी सांगायचे तुम्ही एक नेताला खुश करा तुम्ही कोणते परत नेताला का पण बोलायचं म्हणजे चुकीचं आहे तसं बोलू नका तुम्ही आम्ही बोललो आहे आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला म्हण पाडं एवढं लक्षात घ्या तुम्ही आमच्याकडे पण लय आहे आम्ही का करतो बघा उगा आमचे नेता विजय तुम्ही सांगू नका लोकप्रतिनिधी लोक म्हणजे तुम्ही कैद्यांनी करा काय करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा नेताला भेटा नेता सांगू द्या हां तुम्ही का पण उलट सुरू सांगायला लागले चुकीच आहे फक्त विरोध सांगतो मी तुम्ही का बोलू नका एवढ्याच आमची विनंती आहे तुम्ही काय करणार काय तिच्या पुढे का झालं तर आम्ही काय करणार ते दाखवतो आम्ही करून दाखवतो तिच्या नेताही उद्या सोलापूरमध्ये तर आम्ही होती पक्ष वर आमचे कार्यकर्ता आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून